नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर मी घेऊन आलेला आहे शिवजयंतीविषयी. तर हे बघा, अंजली इथे पूर्ण डेकोरेशन करून घेत आहे, छोटंसं घरच्या घरी असं सजवलेलं स्टेज आणि इथे शिवरायांची प्राणप्रतिष्ठा करीत आहे आणि इथे आता ते डेकोरेशन करून घेत आहे. तर अशा तऱ्हेने आम्ही घरच्या घरीच शिवजयंती साजरी केलेली आहे. तर हे बघा, किती छान असं तिने डेकोरेशन केलेलं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती किंवा शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण व उत्सव आहे. हा सण मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केलेल्याप्रमाणे हा सण एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्र सार्वजनिक सुट्टी असते. महाराष्ट्राबाहेरही काही ठिकाणी थोड्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो. शिवजयंती सुरुवात अठराशे एकोणसत्तर साली महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड येथील समाधी शोधून काढली व त्यांच्या जीवनावर सर्वप्रथम प्रदीर्घ पोडा पोवाडा लिहिला. रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीची व्यवस्था सरकारने स्वतःकडे घ्यावी असा अर्ज ज्योतिबांनी केला होता. अठराशे सत्तर साली महात्मा फुले यांनी पुणे येथे पहिली शिवजयंती साजरी केली. त्यानंतर अठराशे पंच्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला. जनतेने एकत्र येऊन अशा उत्सवाच्या निमित्ताने राष्ट्रप्रेम जागवावं आणि त्यांचा वापर ब्रिटिशांविरुद्ध लढा लढा देण्यासाठी करावा असा हेतू यामागे होता. सुरुवातीच्या काळात शिवजयंती फक्त महाराष्ट्रात साजरी होत होती, परंतु वीस वर्ष वीस परंतु विसाव्या शतकाच्या पहिल्या दशकात शिवजयंतीचा उत्सव बंगालमध्ये जाऊन पोचलेला होता. तर अशी मी छोटीशी शिवजयंती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विस विसरू नका.